नमस्कार, आज आपण बघणार आहोत की कोणत्याही प्रकारचे भाजणीचे पीठ न घेता त्याचबरोबर जास्तीत जास्त दिवस कुरकुरीत आणि खुसखुशीत राहतील अशा क अगदी कमी तेलामध्ये चकल्या कशा करायच्या ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा बिना भाजणीच्या चकल्या आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी मी इथे फुटाण्याची डाळ एक वाटी घेतलेली आहे. तुमच्याकडे जर फुटाणे असतील तर ते ते सुद्धा घेतलेले चालतात. मी ते एक वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे आणि ते फुटाणे मी मिक्सरला लावून त्याची पावडर तयार करून घेतलेली आहे. ही अशा प्रकारे बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे आणि ही पावडर एकदम बारीक झाली पाहिजे. आता ही पावडर मी एका परातीमध्ये काढून घेतलेली आहे. आता एक वाटी फुटाणे असतील तर तुम्हाला त्या प्रमाणातच आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. मी एक वाटी फुटाणे असल्यामुळे मी तीन वाटी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. यामुळे काय होईल की पिठाचं प्रमाण आहे ते व्यवस्थित होईल, जास्ती तांदळाचं पीठ पण लागणार नाही आणि फुटाण्याची डाळी असल्यामुळे जास्त
तेल लागणार नाही.
नाही, त्यामुळे हे प्रमाण घेऊन तुम्ही चकली बनवलात तरी अगदी व्यवस्थित चकली बनेल. आता मी इथे तीन चमचे लाल तिखट पावडर घातलेली आहे. आता याच्यामध्येच मी थोडंसं चवीपुरतं मीठ घालणार आहे. तुम्हाला जसं तिखट जास्त हवं असेल तसं तशा प्रकारे तुम्ही इथे तिखट मिठाचा वापर करू शकताय. मी इथे अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. त्याचबरोबर आता मी इथे थोडासा ओवा जो हातावर कुस्करून घालणार आहे, जेणेकरून काय होईल की ओव्याचा जो वास आहे तो पूर्ण चकलीला लागेल. आणि याच्यामध्येच मी एक चमचा पांढरे तीळ टाकलेले आहे. पांढऱ्या तिळामुळे तिळामुळे सुद्धा एक चांगली चव येते आणि खाताना एक मस्त टेस्ट लागते. अशा प्रकारे मी इथे सगळं पीठ आहे ते व्यवस्थित कालवून घेतलेलं आहे. याला आपण व्यवस्थित जे तिखट घातलेलं आहे ते पूर्ण आणि पिठाला लाग लागेल अशा प्रकारे आपल्याला पीठ व्यवस्थित हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. हातानेच आपल्याला पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ज्या तिखटमध्ये जर मसाला घातलेलं तिखट वापरत असाल तर ते पूर्णपणे मिक्स होईल. आता मी इथे अर्धी वाटी तेल वापरलेलं आहे. हे तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये घालायचं आहे. मी इथे गरम करून तेल घातलेलं आहे. याला आपण व्यवस्थित पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे तेल घातलेलं आहे ते पूर्ण पिठाला लागेल, त्यामुळे सगळीकडे पिठा पिठामध्ये ते तेल मिक्स होऊन जाईल. याला पहिल्यांदा आपण हातानेच मिक्स करून घेऊया, यामुळे ते पीठ पिठामध्ये तेल सगळीकडे मिक्स होईल आणि नंतर मग पाण्याचा वापर करून आपल्याला हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तुम्ही अशा प्रकारे सुद्धा जरी चकली बनवला तर खूप छान होईल. कोणतीही भाजणी वापर वापरलेली नाही आहे इथे मी. बिना भाजणीच्या चकल्या अतिशय खूप छान आणि चविष्ट होतात. अशा प्रकारे मी इथे पाण्याचा वापर करून पीठ मळून घेतलेलं आहे. हे अशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपण याचा गोळा करून व्यवस्थित चकलीच्या साच्यामध्ये घालून याच्या चकल्या बनवून घेऊ.
मी इथे चकलीचा साचा वापरून याच्या चकल्या बनवून घेते. चकली आपली अजिबात तेलामध्ये फुट विरघळणार नाही किंवा तुटणार नाही. हे बघा, तुम्ही अशा प्रकारे जर योग्य प्रमाण घेऊन केलात तर चकली व्यवस्थित होईल. आपल्याकडे जास्तीत जास्त डाळ तांदळाच्या भाजणीच्या चकल्या बनवतात, त्याचबरोबर विरघळणाऱ्या पण असतात आणि जास्त तेल लागणार असतात. पण ह्या तुम्ही चकल्या केलात तर अगदी कमी तेलामध्ये तेलामध्ये थोडासुद्धा विरघळणार नाही अशा प्रकारे ह्या चकल्या होतात. तुम्हीसुद्धा ह्या नक्की ट्राय करून बघा. आता मी इथे साच्यामध्ये गोळा घालून ब घेतलेला आहे. आता याच्या आपण चकल्या गाळून घेऊ. आता मी इथे एका प्लेटवरती चकल्या गाळून घेत आहे. हे बघा, अगदी व्यवस्थितपणे चकली आपली गाळत आहे, अजिबात तुटत नाही आहे. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही पीठ बनवलात तर तुमच्याही चकल्या खूप छान होतील. दिवाळीला वगैरे किंवा कोणत्याही सणाला आपण अशा प्रकारे बनवलात तर झटपट आणि पटकन होणार आहेत. अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये ह्या चकल्या बनवून तयार होतात. कोणतीही भाजणी न घेता, कोणतंही कामाचं व्याप न वाढवता ह्या चकल्या बनतात. अशा प्रकारे मी इथे चकल्या व्यवस्थित गाळून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जसं हवे तुम्ही तितक्या लहान मोठ्या आकारात बनवू शकताय. मी इथे एका प्लेटमध्ये चार बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर मी हळूहळू सगळ्या बनवून मग तळून घेणार आहे. एका एक साईडला मी गॅसवर तेल गरम करत ठेवलेलं आहे. या गरम एकदम गरम झाल्यानंतरच त्या चकल्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आता एकीकडे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल आपलं गरम झालं आहे की नाही त्याच्यासाठी मी पहिल्यांदा छोटासा तुकडा टाकून बघितला. तो वरती आल्यानंतरच आपल्याला या चकल्या या तेलामध्ये सोडायच्या आहेत. हा तुकडा जो आहे तो वरती आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण चकल्या सोडून घ्यायच्यात आणि एकदम स्लो गॅसवर आपल्याला ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्या वरून करपून जाणार नाहीत. मोठ्या गॅसवर जर तळला तर वरून करपून जातील आणि आतून चकली मऊ राहते. त्यामुळे एकदम स्लो गॅसवर आपल्याला ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे मी इथे चकल्या उलटण्याच्या सहाय्याने मी इथे चकल्या उचलून तेलामध्ये सोडलेल्या आहेत. हे बघा, अजिबात चकली फेससुद्धा आलेला नाही आहे आणि चकल्या आपल्या व्यवस्थित तळत आहेत. कधीकधी चकल्या आपण तेलात घातल्यानंतर तेलाला खूप जास्त फेस येतो, पण ह्या आपण चकल्या आता घातलेल्या आहेत ते बघा, अजिबात तेलाला जा फेस आलेला नाही आहे किंवा चकली आपली विरघळलेली नाही आहे किंवा तुटलेली देखील नाही आहे. अगदी व्यवस्थितपणे भाजून निघालेली आहे. अशा प्रकारे हळूवारपणे याला पलटून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडून एकदम स्लो गॅसवर आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आपल्या चकल्या अगदी व्यवस्थित भाजलेल्या आहेत. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा.
मी आता बनवलेल्या सगळ्या चकल्या इथे तळून घेतलेल्या आहेत. अगदी तीन चार तीन चार तुम्ही तेलामध्ये सोडलात तरीसुद्धा चालतं. चकल्या व्यवस्थित भाजून निघतात, तेल अजिबात फेसळत नाही. त्यामुळे तुम्ही हे प्रमाण वापरून जर चकल्या बनवलं तर एकदम खुसखुशीत कमी तेलामध्ये आपल्या चकल्या बनवून तयार होतील. तुम्हाला पण ही जर रेसिपी आवडली तर नक्की चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशा प्रकारे मी इथे सगळ्या चकल्या भाजून घेतलेल्या आहेत. हे बघा, खूप छान आणि व्यवस्थित भाजलेले आहेत. इतक्या साऱ्या आपल्या तीन वाटी तांदळाचं पीठ आणि एक वाटी फुटाणे डाळ घेतलेले एवढ्या साऱ्या चकल्या आपल्या बनवून तयार होतात. एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत, जास्त दिवस टिकणाऱ्या, कमी तेलामध्ये एकदम छान होणाऱ्या ह्या चकल्या आहेत. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा.